आष्टी तालुक्यातील शेरी बुद्रुक येथील हाच तो पूल आहे की जो 3 वेळेस भराव टाकला होता आणि 3 वेळेस सुद्धा हा पूल वाहून गेलेला आहे आणि या पुलामुळे सर्वसामान्य नागरिकांचं जीवन हे धोक्यात आलेलं आहे. आष्टी त्याचबरोबर जामखेड बीडकडे जाणारा अहिल्यानगरवरून येणारा रस्ता हा पूर्णपणे मुख्य रस्ता आहे आणि हा अहिल्यानगर ते बीड या दोन्ही जिल्ह्याचा संगम असणारा हा रस्ता आहे, परंतु या पुलामुळे सर्व संपर्क तुटलेला आहे. साबलखेड ते आष्टी या एकूण 17 किलोमीटर अंतराचे काम गेल्या अनेक महिन्यापासून सुरू आहे, परंतु ते काम अद्यापपर्यंत पूर्ण झालेले नाही. आधीच या कामाने सर्वसामान्याचे जीवन या धुळीमुळे धोक्यात आलं होतं. आता कुठेतरी धूळ संपली आणि पुन्हा एकदा या पुलाने सर्वसामान्याचं जीवन धोक्यात आलेलं आहे. गेल्या अनेक दिवसापासून सरासरी गेल्या शनिवारी हा पूल अचानकपणे जास्त पाऊस झाला आणि जास्त पाणी आल्याने हा पूल वाहून गेला, परंतु पुन्हा त्यांनी भराव टाकला, पुन्हा एकदा पाऊस आल्याने तो भराव पुन्हा एकदा वाहून गेला आणि आज देखील पुन्हा अचानक पाऊस आला आणि त्या पावसाने पुन्हा एकदा हा पूल वाहून गेलेला आहे. अचानक रात्रीचा जर हा पूल वाहून गेला, एखादी न होणारी घटना जर घडली, अनुचित प्रकार जर घडला तर याला जबाबदार कोण, असा देखील आता जनता थेट सवाल या ठिकाणी करत आहेत. या राष्ट्रीय महामार्गाचे अभियंता भोपळे साहेब, त्याचबरोबर कॉन्ट्रॅक्टर देशमुख साहेब यांनी देखील आता या पुलाची दक्षता घेतली पाहिजे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी या पुलाचं थेट दृश्य या ठिकाणी दाखवलं पाहिजे. आष्टी तालुक्यातील हा शेरी बुद्रुक येथील हा पूल आहे, परंतु या पुलाला कसल्याच प्रकारे त्यांनी चांगल्या पद्धतीने हा पुलाचा भराव टाकलेला नाही, त्यामुळे तो वाहून गेलेला आहे. या पुलाला 3 वेळेस भराव टाकला होता, परंतु 3 वेळेस सुद्धा हा पूल वाहून गेलेला आहे. त्याचबरोबर अहिल्यानगर ते बीड या दोन जिल्ह्याचा संगम असणारा हा मुख्य रस्ता आहे आणि या मुख्य रस्त्यावरीलच हा पूल तुटल्याने दोन्ही जिल्ह्याचा संगम आता कुठंतरी बंद झालेला आहे. त्याचबरोबर पूर्णपणे या महामार्गावरची जी वाहतूक आहे ती याच तालुक्यातील केरूळ किन्ही <clears throat> या मार्गे वळवलेली आहे, परंतु तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने केरूळच्या पुलावर देखील आज 4च्या दरम्यानमध्ये जास्त पाऊस आला आणि पुलावर देखील पाणी साचलेलं आहे.
अत्यंत धोकादायक हे रस्ते झालेले आहेत, वाहतूक विस्कळीत झालेली आहे. तरी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याने व कॉन्ट्रॅक्टरने या पुलाची लवकरात लवकर काळजी घेतली पाहिजे आणि हा पूल पुन्हा एकदा पूर्ववत करण्यात यावा अशी मागणी देखील सर्वसामान्य जनता या ठिकाणी करत आहे. त्याबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकतात की हे आष्टी तालुक्यातील शेरी बुद्रुक हे गाव आहे. अचानक जर न होणारी घटना घडली तर पुन्हा एकदा त्या पेशंटला दवाखान्यात नेण्याचं, हॉस्पिटलमध्ये नेण्याचं सुद्धा या ठिकाणी अवघड झालेलं आहे. तरी मी या झुंज मराठीच्या माध्यमातून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याला व कॉन्ट्रॅक्टरला विनंती करतो की त्या आपण या पुलाकडे तन मन धनाने लक्ष देऊन हा पूल लवकरात लवकर पुन्हा एकदा वाहतुकीसाठी खुला करावा, चांगल्या पद्धतीने दर्जेदार भराव करावा अशीच मागणी या झुंज मराठीच्या माध्यमातून मी या संबंधित अधिकाऱ्याच्या विभागाला या ठिकाणी करत आहेत. कॅमेरामन अनिल मोरेसह संदीप जाधव, Zunj Marathi news, Ashti Beed.